नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांना आणखी एक फटका बसण्याच्या तयारीत आहे. मित्रांनो, मी दोन तीन दिवसापूर्वीच तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की जे व्यापारी आहेत या व्यापाऱ्यांनी जे माथाडी मापारी आहेत हे मित्रांनो जो शेतकऱ्यांच्या मालातून हमाली आणि तोलाई यांचे पैसे जे यांना मिळत होते तर आता मित्रांनो याची व्यापाऱ्यांनी याच्यामध्ये घट करून आता शेतकऱ्यांच्या मालामधून हमाली आणि तोलाई हे मित्रांनो कटणार नाही असा निर्णय हा व्यापाऱ्यांनी घेतला होता. मात्र मित्रांनो याच्याच निषेधार्थ या माथाडी मापाऱ्यांनी आता काम बंद केले आहे आणि जोपर्यंत या प्रश्नावर तोडगा निघत नाही तोपर्यंत ते कामावर येणार नाहीत आणि त्या अनुषंगाने जर माथाडी मापारीच जर कामावर आले नाहीत तर मार्केटचं काम चालणं हे मित्रांनो मुश्किल आहे. त्या त्यानेच मित्रांनो आता येणाऱ्या काळात लासलगाव बाजार समितीसोबतच आणखीही नाशिक जिल्ह्यातल्या काही बाजार बाजार समित्या असतील ह्या मित्रांनो बंद राहणार आहेत आणि बाजार समित्या जर बंद राहिल्या तर कुठेतरी मित्रांनो शेतकऱ्याचा माल अडकणार आहे आणि याचा फटका हा शेतकऱ्यांनाच बसू शकतो. येणाऱ्या काळात जर बाजार समित्या बंद राहिल्या तर बाजारभावामध्येही कमतरताही येऊ शकते. म्हणून मित्रांनो जोपर्यंत आता हा तोडगा निघत नाही तोपर्यंत मार्केट बंद राहण्याची स्थिती आहे. तर हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवा, जेणेकरून त्यांना ही माहिती मिळावी आणि ते जर येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये आपला कांदा हा बाजार समितीत न्यायच्या विचारात असतील तर ते याच्या संबंधी पूर्ण माहिती घेऊनच पुढचा निर्णय घेतील. तर मित्रांनो कशी वाटली ही माहिती आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथम आले असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.